थांब पडल.
मांडी दुखते, मांडी दुखते.
सर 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 सोड सोड. तो पिवडी पण धरते, तिला लागलंय मध्ये येईल ती पिवड्या. आता इथं बारी बारीनं झोका खेळणार आहे, ठीक आहे. जो जास्त मोठा झोका घेईन मी त्याला जांभळीवरती जांभळं खायला सोडेल, ठीक आहे. ए हा पिऊ पिऊ माग सर, पिऊ तू माग सर. चल वामा बघू किती जोरात झोका खेळतोय. चल रेडी ऍक्शन. हा बिया वाटतं सगळ्याच गोष्टी बिया वाटतं. पळ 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 खेळ. हा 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 मोठा दे. आईच्या गावात लयच मोठा घेतोय. ए तोंडा बिंडा वापरची ना, जाम धरतोय ना. ही खालचं बुडसा टाकला ना, कृष्णा कोल मारला. पिवड्या माग सरतो, पिऊ माग सर. उठ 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 उठ. झोका देणाराच कॉल मारतोय का तू. पिवडीला किती मजा वाटली आहे ग. हा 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 ए वामा वामा उतर, ते आपटल्या गुडघ्यावरती. थांब थांब राधा, चल तुझा तुझा बरं राधा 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 तुझा. रेडी रोलिंग. हम्म हा ए झोका दे तिला. हा ए पिऊ कुठं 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 कुठं, थांब पिवड्या थांब. आव अयो लयच भारी झोका खेळते का पोरगी. आर पट्टा एक नंबर. आता आता तू तुझं बस. आता ही हिला ह्याला झोका खेळू दे. ए उतर ए, कोण राहिलं? ए कृष्णा चल झोका खेळ फास्ट. थांबा थांबा. हा चल हा, दे बाबा झोका दे. पूर्ण नसतो का मागणंच असतो सर. हा हा हाय असा असतो का उलटा? ए ए तात्या इंचू ये ना अंगावर तुझ्या. हा हा sir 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 sir. हा त्याला द्या की झोका दोघ जण झोका द्या. हा ओके बस बस कृष्णा बस बस बस. ए ए बस की आप्पा बस. आता कोण राहिलं? पिवडी राहिले. पिऊ चल झोका खेळायला, चल झोका खेळायला ये. झोका ये, तिथं बसायला ये, तिथं बसाय ये. पिवड्या चल पिहू चला. ए झाले का तुमचे झोका खेळायचे? पिवड्या चल झोका खेळा. पिवड्या चल ग झोका खेळाय. पिहू तुला कुठं नेऊ? पिहू तुला कुठं नेऊ?
काय?
जगड्या
अयो, दोघं तर झोका खेळताय का?
जगड्या
हा, ठीक आहे, इकडे बघा. हा, ठीक आहे, थांबा, मी तुम्हाला झोका देतो. हा, चला.
मोठा
हा, इथं कॅमेरा बा. हा,
कमी झाला.
काय का बाबू?
पप्पा, कमी झाला.
Thank you, thank you.
पप्पा, अजून कमी झाला.
ए बस, आहे काय झोका द्या आलो इथं मी.
द्या.
तर तिकडे.
एकदा द्या.
पिहू, पिहू, I love you Pihu.
पप्पा, एकदा.
अरे माझं पिलू. येऊन चला चला, ए बास करा झोका, चला. कृष्णा लय भारी झोका देतो. कृष्णा तिला लाता. कृष्णा कृष्णा कृष्णा, तू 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 अं, तू बस श्रेया, तू बस. कृष्णा तू, अरे तू तू लय भारी झोका देतो तू एक. ए पिवडी आली, पिवडी आली, पिवडी आली. पिऊ माग सर, माग सर, सर माग. हा, चला. खूप ती पडली.
पप्पा.
तिला झोक्या बसायचं.
मोठा मोठा जोका दे मला.
थांब सर की.
का पाय धरता का माझं? काय आता चाल. बाबा, घ्या मोबाईल.
ए, झोका खेळताना पडला, ध्यान ठेव.